व अधिकारी वर्ग यांनी लक्षात घ्यावा. जर लवकरात लवकर या लोकांची ऑर्डर नाही केली तर याच नगर परिषदच्या गेटसमोर एकही अधिकाऱ्याला नगर परिषदमध्ये जाण्याची परवानगी मिळणार नाही. त्यांना काय करायचं असेल कुठल्याही प्रकारे त्यांनी करून घ्यावा. आणि वाल्मिकी समाज काय आहे, फक्त झाडूच नाही चालवत, तो काय करू शकतो आणि काय नाही हे शेगाव नगर परिषदचे मुख्य अधिकारी व मंत्रालयापर्यंत आम्ही ही गोष्ट घेऊन जाऊ. या ठिकाणी फक्त एवढंच दोन शब्द बोलून मी माझे प्रकरण असं आहे, एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये आपल्याकडे मॅन्युअल स्क्वेंजिंग म्हणून एक मृत्यू झाले होते, हरिशंकर खरारे. ते मृत्यू झाल्यानंतर नगर आम्ही त्याचा मागील दोन वर्षापासून पाठपुरावा करत होतो, दोन तीन वर्षापासून. हे लोकं बोलायची ते आमचे सफाई कर्मचारी नाही आहे, ते सफाई कर्मचारी तुमचे नाही आहे, तर तुमच्या ज्या नगर परिषद आहे तिने हा सफाई कर्मचाऱ्यांचा दाखला कशा प्रकारे दिला होता. ठीक आहे, हा दाखला घेतल्यानंतर आम्ही त्याच्यावरती भांडलो. मागील भांडल्यानंतर डी एम ए ऑफिसने त्यांना सांगितलं की बाबा हे जे आहे मॅन्युअल स्क्वेंजिंगची केस आहे, या अनुषंगाने तुम्ही यांना दहा लाख रुपये द्या. परंतु या नगर परिषदने दहा लाख रुपये दिले नाही. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचा दिल्लीवरून एक निर्देश आला. त्या निर्देशामध्ये सांगितलं की जर दहा लाख रुपये नाही दिले तर आता नवीन आमच्या आदेशानुसार तुम्हाला त्या दहा लाख रुपयाचे तीस लाख रुपये द्यावा लागतील. त्या व्यक्तीला यांनी फक्त दोनच लाख रुपये अद्याप दिले. आता परवाच्या दिवशी एक दोन लाख रुपयाचा चेक दिला बारा तारखेला. तो चेक आज ते बँकेत घेऊन गेले. त्यांनी बारा तारखेला टाकला होता. बँकेकडनं त्यांना फोन आला की हा चेक तुम्ही परत घेऊन जा. त्यांनी विचारपूस केली. आज ते सकाळी कमिटीमध्ये आले, त्यांनी विचारलं तर ते सांगतात का बँकेच्या अकाउंटमध्ये बॅलन्सच नाही. जर बॅलन्स नाही तर तुम्ही चेक दिला कशाला? चेक द्यायचं कारण काय? तुमची एवढी मोठी नगर परिषद आहे, जर तुमच्या अकाउंटला बॅलन्सच नसतील तर काय उपयोग त्या नगर परिषदचा? दुसरं, कॉन्ट्रॅक्टरांना तुम्हाला बाकीच्या सर्व गोष्टींना कोट्यवधी निधी येतोय, मग सफाई कर्मचारी मृत्यू पावलेला आहे, त्याच्या घरच्यांना तुम्हाला तीस लाख रुपये अनुदान द्यायला नाही आहे. आणि शासनाने वेळोवेळी सांगितलेलं आहे, D M A D M any सांगितलेलं आहे, नगर विकासने सांगितलं आहे, डी पी ओ जे आपले जिल्हा अधिकारी नगर विकास आहे त्यांनी स्वतःनी पत्र काढलेलं आहे यांना की बाबा उर्वरित रक्कम लवकरात लवकर देण्यात यावी. परंतु ही नगर परिषद या बाबतीत दुर्लक्ष करत आहे. आज जो चेकचा घोटाळा झाला या संदर्भात आम्ही कोर्टात जाणार आहे आणि कोर्टावरती पण याच्यावरती स्पष्ट उल्लेख आहे की बाबा जी मॅन्युअल स्क्वेंजिंग जी व्यक्ती असेल तिला लवकरात लवकर लाभ देण्यात यावा व त्याच्या घरच्या व्यक्तीला एक नोकरीचं प्राधान्य पण देण्यात यावं.
नगर परिषदच्या मुख्यद्वारावरती आज साखळी उपोषण करण्यात येत आहे. साखळी उपोषण करण्याचं कारण एकच का रोजंदारी सफाई कर्मचारी जे होते त्र्याण्णवपासून तो दोन हजारपर्यंत जे नगर परिषदमध्ये परमनंट झाले होते दोन हजार साली, परंतु त्यांच्या वारसांना वर्षानुवर्ष आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा न्याय या नगर परिषदेने दिलेला नाही आहे. त्या अनुषंगाने मागचे दीड वर्षापासून आम्ही डी एम ए मंत्रालय या सर्व विभागांना आणि आमचे सफाई कर्मचारी आयोग दिल्ली डॉक्टर पी व्ही बावा यांच्याकडे पण याविषयी दखल घेतली होती. त्या अनुषंगाने नवीन जी आरमध्ये नवीन चेंजेस करून आम्ही जे संघटनेमार्फत जे चोवीस लोकांसाठी जे काही कार्य केलेले आहे त्या अनुषंगाने नवीन नवीन जी आर, नवीन नवीन गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये चेंजअप आमच्या जे चोवीस सफाई कर्मचारी आहे त्यांना न्याय कसा मिळेल या पद्धतीने आजपर्यंत करत आलो. परंतु अठ्ठावीस तारखेला एक नवीन जी आर जो निघाला होता त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केला होता की जे सफाई कर्मचारी वारस हक्काप्रमाणे ज्यांना लाभ दे लाभ देण्यात यावा किंवा देत नाही आहे अशा सर्व कर्मचाऱ्यांना लाभ याचा मिळण्यात यावा. परंतु त्यानंतरही ह्या नगर परिषदने आणि ह्या नगर परिषदचे मुख्य अधिकारी मॅडम यांनी कुठल्याही प्रकारचं यावरती लक्ष केंद्रित न केल्यामुळे आज हे जे सफाई कर्मचारी आहेत त्यांना उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. असं कुठल्याही कायद्यामध्ये नाही आहे की एक लिस्टमध्ये जर तुमचे एक ते चोवीस सफाई कर्मचारी होते त्यांनी सामाजिक न्यायाला, डी एम ए ऑफिसला यांना सर्वांना यापूर्वीही सांगितलेलं आहे का एक ते जो एक ते चोवीस जे सफाई कर्मचारी होते त्यांना सर्वांना लाडपागे लाडपागे कमिटीच्या अनुषंगाने कसा लाभ देण्यात यावा यासाठी भरपूर दिवसापासून आम्ही पण प्रयत्न करत होतो. त्यांची पण आमच्याकडं लेटर्स आहे जे त्यांनी डी एम ए ऑफिसला पाठवलं आहे, सामाजिक न्यायाला पाठवलं आहे. असे एक ते चोवीस कर्मचारी रोजंदारी जे न्यायालयाच्या आदेशानुसार परमनंट झाले होते, या लढाईमध्ये आत्ता त्यांनी एक नवीन ऑर्डर काढलेली आहे. त्या ऑर्डरमध्ये उर्वरित फक्त पाचच लोकांना त्यांनी चोवीसपैकी नोकऱ्या दिलेल्या आहे. इतर लोक जे आहेत ते आज पण लाडपागेसाठी भांडताय, झगडताय. परंतु या ऑर्डर्स त्यांनी जे पाच जे आहे, जर एक ते चोवीस लोक होते तर पूर्ण संपूर्ण एक ते चोवीस लोकांना ऑर्डर देण्यात यावी ही आमच्या संघटनेची मांग होती.
शेगांव नगर परिषद के सामने जो साखळी उपोषण हो रहा है, अखिल भारतीय सफाई मजदूर कांग्रेस बहत्तर बासठ इसके नीचे ये उपोषण हो रहा है. और जो हमारी डिमांड है, ये तिरानवे पूर्वी रोजंदारी कर्मचारी है, इनको जो वारस हक लागू हो गया, शासन निर्म नियम से परिपत्रक निकल चुका, सारी बातें हो चुकी शासन की तरफ से, लेकिन फिर भी जयश्री मैडम हमारे शेगांव के सी ओ ये ऑर्डर देने में हमको ना हाँ ना हाँ चालू है. और बीच में अभी चार दिन पहले शेगांव में चार ऑर्डर पांच ऑर्डर हो चुकी है और बाकी की उन्नीस जो ऑर्डर है जल्द से जल्द कभी मैडम देते नहीं है. तो हम पूरे के पूरे कर्मचारी लोग, जो बाकी के कर्मचारी है वो भी और हमारे सारे सफाई का कर्मचारी भाई लोग, ये सब सड़क पे उतरने को भी तैयार है और इससे भी ज़्यादा आक्रोशन आंदोलन हम करने को तैयार है.
आज आज शेगाव नगर परिषद के सामने जो साखळी उपोषण का जो शोषित वर्करों ने साक्षी साखळी उपोषण किया है, उसका अखिल भारतीय सफाई मजदूर कांग्रेस को पूरी तरह से समर्थन है और सहयोग है। ये उपोषण इस वजह से है कि हमारे जो चौबीस चौबीस कामगारों की जो भर्ती है, जिनकी पिछले कई वर्षों से जो रुकी हुई थी, पिछले डेढ़ साल से डी एम ई की तरफ से मार्गदर्शन करने के बावजूद भी, सी सचिवालय की तरफ से मार्गदर्शन करने के बावजूद भी जे सी ओ मैडम है, काटकर मैडम, ये इन वर्करों के किसी भी तरीके से किसी भी काम करने के के मूड में नहीं है और इनको हमेशा आलमटली करते रहते हैं। और हमारे चौबीस लो, लोगों की भर्ती नहीं करते हुए अचानक चार दिन पहले पांच लोगों की नियुक्ति करती कर दी गई है। चार दिन के अंदर उनके पाठपुरावा करके उनको नियुक्ति पत्र भी प्रदान कर दिया गया है। तो इसके अंदर कुछ ना कुछ तो कुछ ना कुछ तो आर्थिक या कुछ तो भी गोल बंगाल है, इस बात का हमारा पूरी तरह से हमको इसका हमें शक है। और ये
आपकी क्या डिमांड है और क्या स्टेप रहेंगे आप?
हमारी डिमांड ये है कि हमारे जो पांच लोगों को दिए ठीक है, वो भी हमारे समाज के लोग हैं, उनको दिया है तो कोई गलती नहीं है, लेकिन बाकी जो उन्नीस लोग हैं उनकी भी वो भी वही लिस्ट के अंदर है, वही प्रोसीजर में है, तो बाकी के उन्नीस लोगों को नियुक्ति कब देंगे ये? अगर ये जल्द से जल्द इनको नियुक्ति, अगर बाकी के उन्नीस लोगों को नियुक्ति अगर नहीं मिलती है तो ये जो साखळी उपोषण है ये आमरण उपोषण में भी कन्वर्ट हो सकता है। और आक्रोशित और ज़्यादा अगर आक्रोशित हमको अगर आंदोलन करना है तो नगर पालिका का काम बंद आंदोलन के लिए भी हमारी संस्था और हमारे कर, कर्मचारी तयार है। आमच्या आजच्या या साखळी उपोषणाचा मेन विषय म्हणजे चोवीस कामगार जे आमचे भरती करायचे होते वारस हक्काचे, त्यांना सत्त्याण्णवपासनं ते कमीत कमी पंचवीस तीस वर्ष झाले त्यांना अडकून ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये पण डी एम ईकडनं आणि शासनाकडनं, सचिवकडनं, इव्हन राज राष्ट्रीय राष्ट्रीय सफाई काम कर्मचारी आयोगाच्या मार्गदर्शन झाल्या दिल्यानंतरही या मॅडमनी या चोवीस लोकांच्यासाठी काही केलं नाही. आणि मागच्या आठवड्यामध्ये अचानकच पाच लोकांची कुठून कुठून तरी त्यांनी पदवी काढली आणि पाच लोकांना अर्जंट चार दिवसामध्ये त्यांचं त्यांना नियुक्ती पण देऊन टाकली. तर पाच जणांना नियुक्ती दिली तर एक पण एक एक वेळा पण अहवालामध्ये डी एम ईनं यांनी कधीच सांगितलं नाही की आम्ही पाच लोकांना देऊ शकतो. गेली दोन वर्ष हे तिकडे तिकडनं फक्त अभिप्राय मागतायत, तिकडनं क्लिअर गाईडलाईन्स भेटल्यानंतरसुद्धा या चोवीस लोकांचं काम गेले गेले दीड ते दोन वर्ष झाले या मॅडम आणि मान नगरपालिका परिषद अडकत अडकवत आहे. आणि त्यानंतरही आमचे वारंवार मागणी केल्यानंतर, वारंवार डी एम ईकडनं गाईडलाईन्स दिल्यानंतरसुद्धा या विषयावर यांचा एकदम उदासीन रवैया राहिल्यानंतर नंतर आत्ता मागच्या आठवड्यामध्ये पाच जणांची अचानक पाच जणांची नियुक्ती करून याच्यामध्ये आम्हाला संशय आहे की याच्यामध्ये काहीतरी आर्थिक घोळ झालेला आहे, आर्थिक व्यवहार झाला आहे. त्यामुळे पाच दिव जे जे काम गेले दीड दोन वर्ष होत नव्हतं, चार दिवसामध्ये त्या याच पाच लोकांना कसे काही नियुक्ती देण्यात आली, त्याचे पूर्ण कारस्पॉन्डन्स झालेत का नाही, त्यांची पूर्ण प्रक्रिया झाली का नाही, त्यांच्याकडनं पूर्ण जे का कायदेशीर कागदपत्र आहेत ते घेतले गेलेत का नाही, त्याचा काहीही आम्हाला ले लेखाजोखा माहीत नाही. त्यामुळे आक्रोशित होऊन शेवटचा पर्याय म्हणून आता आमच्या जेवढे पण आमचे क कर्मचारी आहे, ज्यांना जे शोषित आमचे वर्ग आहे, त्यांनी हा उपोष साखळी उप उपोषणाचा निर्णय घेतला आहे. या साखळी उपोषणाचा जरी या या प्रशासनावर जर काही जर परिणाम होत नसाले आणि आमच्या मागण्यांचा पूर्ण पुरावा होत नाही आहे, तर या साखळी उपोषणाचा आम्ही आक्रोशित म्हणजे अजून उग्र आंदोलन करायच्या तयारीत आहे. त्याच्यामध्ये जर नगरपालिकेचं काम बंद करायचं असेल तर आम्ही त्याच्यासाठी पण तयार आहे, नाही तर आमरण उपोषण करायचं असेल तर त्यासाठी पण आमची तयारी आहे. आणि